प्रसादाचा शिरा कसा असायला हवा? मऊ, लुसलुशीत, मोकळा आणि सुटसुटीत. पण अनेकांना ना प्रसाद करताना एक प्रश्न असतो, किती लोकांसाठी किती प्रमाणात प्रसाद करावा? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नीताच्या किचनमध्ये बघायला मिळणार आहेत. मग व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. आता घरात पूजा म्हटली की आपण नेहमीच सव्वा सव्वा किलोचाच माप घेतो आणि सव्वा किलोचा प्रसाद बनवतो. पण आज मी इथे ना वाटीचं प्रमाण दाखवलेलं आहे. ह्याच वाटीच्यानुसार ना मी सर्व गोष्टींचं प्रमाण घेतलेलं आहे. ज्या वाटीने मी तूप घेतलेलं आहे त्याच वाटीनुसार मी एक वाटी बारीक रवा, एक वाटी साखर, एक वाटी दूध, एक वाटी पाणी आणि गरजेनुसार काजू बदामाचे काप घेतलेले आहे. तुळशीची चार ते पाच पानं घेतली आहेत, तूप घेतलेलं आहे आणि एक मीडियम आकाराचं केळ घेतलेलं आहे. जर तुम्ही सव्वा किलो किंवा एक किलोच्या प्रमाणानुसार जर तुम्ही प्रसाद करत असाल तर चार ते पाच केळाचं प्रमाण अगदी योग्य आहे. सर्वात आधी आपल्याला जे काजू बदाम आहेत ते चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. म्हणून मी कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप मी ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर जे आपले काजू बदाम आहेत ते चांगले मी खरपूस भाजून घेणार आहे. आणि हे भाजायला अर्धा मिनिटचाही जास्त वेळ लागत नाही. काजू बदाम तर चांगले खरपूस भाजून झालेत. आता जे उरलेलं तूप आहे ते मी सगळं कढईमध्ये ॲड करते. आणि सर्वात आधी आपल्याला जे केळ आहे ते केळ चांगलं बारीक चिरून घ्यायचं आहे आणि त्याला हलकंसं ना मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे ते लवकर परतलं जातं. म्हणून त्याला मी हलकंसं मॅश करून घेते आणि मग मी त्याला तुपामध्ये ॲड करते. आणि हे केळ हलकंसं परतून झालं की अर्ध्या मिनिटभरात ना लगेच आपल्याला त्याच्यामध्ये जो आपला बारीक रवा आहे तो लगेच ॲड करायचा आहे. ह्याचा केळाचा रंग बदलून द्यायचा नाही आपल्याला. रवा ॲड केल्यानंतर जोपर्यंत रव्याला चांगला खरपूसपणा येत नाही किंवा ज्याला असं खरपूस असा वास येत नाही तोपर्यंत आपल्याला रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. आता सव्वा किलोचा रवा असला की त्याला दहा ते पंधरा मिनटं भाजायला वेळ जातो, पण आता इथे वाटीच्या प्रमाणानुसार आपण प्रमाण घेतलेलं आहे, त्यामुळे हा रवा मला भाजायला तीन ते चार मिनटं लागलेली आहेत. आता रवा चांगला खरपूस भाजून झाला. जोपर्यंत रवा भाजून होतोय तोपर्यंत जे आपण दूध आणि पाणी घेतलं होतं ते आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्ही डायरेक्ट कच्चं दूध वापरत असाल तर तुम्हाला ते आधी दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि मग त्याला कोमट करून घ्यायचं आहे. आता मी नेहमीच प्रसाद बनवत असताना दूध आधी आपल्याकडे उकळून ठेवलेलं दूध असतंच, पण मी नेहमी प्रसाद करताना दूध आधी उकळून ठेवते आणि मग मी त्याला कोमट करते आणि त्यानंतर त्यामध्ये पाण्याचं प्रमाण ॲड करून मग मी ते प्रसादामध्ये ॲड करते. आता दूध आणि पाणी चांगलं हलकंसं गरम झालेलं आहे, पण नेहमी प्रसादामध्ये जेव्हा तुम्ही दूध आणि पाणी ॲड करता सर्वात आधी त्याला थोडं थोडं करून पाणी आणि दूध ॲड करायचं आहे, कारण एकाच वेळी जर तुम्ही सगळं दूध त्याच्यामध्ये टाकायला गेलात तर त्याचे जे शिंतोडे आहेत ते अंगावर उडू शकतात. त्यामुळे शक्यतो पहिल्यांदा त्याच्यामध्ये दूध आणि पाणी ॲड करत असताना थोडं थोडं करून ॲड करावं.
आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मात्र गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. प्रसाद करताना कधीही गॅसची फ्लेम आपण हाय करायची नाही आहे. आता दूध आणि पाणी ॲड करून झालं आहे. ह्या सर्वच गोष्टी एकत्र करून घ्यायच्या आहेत आणि चांगल्या तीन ते चार मिनिटासाठी आपण झाकण ठेवून द्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनटं झालेत, रवा आपला चांगला शिजलेला आहे आणि त्यातलं दूध आणि पाणी चांगलं आटून झालेलं आहे. आणि जोपर्यंत पाणी ह्यातलं आटत नाही तोपर्यंत आपल्याला त्यात साखर ॲड करायची नाही आहे. आता तुम्हाला वाटेल की साखर आपण दूध आणि पाणी टाकलं तेव्हाच का नाही ॲड केली, कारण जर साखर जर आपण दूध आणि पाणी टाकलं तेव्हा जर आपण ॲड केली असती ना तर आपला जो रवा आहे ना खूप चिकटसर झाला असता किंवा तो गिजगिजा झाला असता. आणि प्रसादाचा शिरा मात्र हा कसा मऊ आणि लुसलुशीत असायला पाहिजे की नाही, त्यामुळे जोपर्यंत पाणी दूध जोपर्यंत शिऱ्यातलं आटत नाही तोपर्यंत आपल्याला त्यात साखर ॲड करायची नाही आहे. आता ह्या सर्व गोष्टी करून झाल्यानंतर आपण पुन्हा थोडं झाकण ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता साखरेचं पुन्हा पाणी झालेलं आहे आणि जोपर्यंत ते पाणीही पूर्ण आटत नाही तोपर्यंत आपल्याला असंच परतत राहायचं आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला जे ड्रायफ्रूट्स आपण चांगले खरपूस भाजून घेतले ते ॲड करायचे, तुळशीची पानं ॲड करायची आहेत आणि वेलची पूड ॲड करायची आहे. तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिटांमध्ये जे उरलेलं पाणी होतं साखरेचं तेही चांगलं आटून झालं आहे. साखरेचं पाणी आटून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र लगेच बंद करायची आहे, नाहीतर जे तूप आहे ते तूप सुटायला सुरुवात होते आणि मग काय होतं, शिरा वेगळा होतो आणि तूप वेगळं होतं. त्यामुळे साखरेचं पाणी जर आटून झालं की लगेच गॅसची फ्लेम बंद करायची आहे, की जेणेकरून जे तूप आहे ते रवा सोडणार नाही आणि जे आपला जो प्रसादाचा शिरा आहे तो खूप वेळ मऊ लुसलुशीत राहील. जर तुम्हाला शंभर ते दीडशे लोकांपर्यंत तुम्हाला प्रसाद करायचा आहे ना तर सव्वा किलो रवा तुम्ही घेऊ शकता. जर पन्नास ते साठ लोकांसाठी बनवायचा आहे तर अर्धा किलो रवा पुरेसा आहे आणि वीस ते तीस लोकांसाठी बनवायचा आहे तर दोन वाटी रवा घेऊ शकता. आणि जेवढा काही तुम्ही रवा घेताल त्याचनुसार बाकीचं सर्व प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर या रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.